आज आपण एका अशा कहाणीचे, न्यायालयाच्या निर्णयाचे साक्षीदार होणार आहोत, जी माणुसकी आणि करुणेची थोरवी आहे. मुंबईच्या RNA royal park सोसायटीत भटक्या कुत्र्यांना खाणं देणाऱ्या प्राणीप्रेमींना रोखण्यासाठी बाउन्सर नेमले गेले. मात्र एका धैर्यवान महिलेच्या लढ्यानं आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या ऐतिहासिक निर्णयानं मूक प्राण्यांना न्याय मिळालाय. चला तर मग जाणून घेऊया ही हृदयस्पर्शी कहाणी. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. मुंबईच्या कांदिवलीतील RNA royal park society, याच सोसायटीच्या बाहेरील हे कुत्रे. या ठिकाणी काही प्राणीप्रेमी भटक्या कुत्र्यांना रोज खाणं देत, त्यांना पाण्याची भांडी ठेवत. मात्र या मूक प्राण्यांप्रती असलेली ही करुणा सोसायटीच्या काही पदाधिकाऱ्यांना आवडली नाही. त्यांनी चक्क दोन महिला बाउन्सर नेमल्या. कुत्र्यांना खाणं देणाऱ्यांना रोखणं आणि त्यांना हाकलणं ही त्यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र या सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा निर्णय एका धैर्यवान आणि प्राणीप्रेमी महिलेनं घेतला. पारोमिता पुथरान असं या महिलेचं नाव. एक संवेदनशील व्यक्ती अशी त्यांची ओळख. त्यांनीच मग या भटक्या कुत्र्यांचा आवाज बनण्याचा निर्णय घेतला. त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. बाउन्सर्सच्या नावाखाली प्राणीप्रेमींवर आणि भटक्या कुत्र्यांवर अन्याय होतोय हे त्यांनी पुराव्यासहित न्यायालयात मांडलं. त्यामुळे रॉयल पार्क सोसायटीतील पदाधिकाऱ्यांचा पर्दाफाश झाला. न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी आणि आरिफ डॉक्टर यांच्या खंडपीठानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. 2 दिवसात बाउन्सर हटवावेत आणि भटक्या कुत्र्यांसाठी ठेवलेली पाण्याची भांडी काढू नयेत असे आदेशच त्यांनी दिले. इतकंच नव्हे तर या वादावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी 5 सदस्यांची समिती स्थापन करण्याचेही निर्देश दिले. यात पारोमिता पुथरान आणि 2 प्राणीप्रेमींचा समावेश असणार आहे. हा निर्णय फक्त भटक्या कुत्र्यासाठीचा नाही तर तो एका माणुसकीचा विजय आहे. पारोमिता यांनी दाखवलेलं धैर्य आणि न्यायालयाने दाखवलेली करुणा यामुळे भटक्या प्राण्यांना आधार मिळालाय. सोसायटीनेही यापुढे बाउन्सर नेमणार नसल्याचं मान्य केलंय. या निर्णयानं मूकप्राण्यांचे हक्कही कायद्याने संरक्षित असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालं. हा निर्णय ऐतिहासिक आहे. भटक्या प्राण्यांप्रती असंवेदनशीलता दाखवणाऱ्या सोसायट्यांनाही हा एक इशारा आहे. पारोमिता यांच्यासारख्या प्राणीप्रेमीमुळे मूकजीवांना न्याय मिळतोय ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्यामुळे ही कहाणी आहे माणुसकीची, करुणेची आणि लढ्याची. पारोमिता पुथरान यांच्या धैर्यानं आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयानं मूक प्राण्यांना खरा आधार मिळालाय. मुंबई उच्च न्यायालयाचा हा निर्णय प्रत्येक प्राणीप्रेमींच्या हृदयात स्थान निर्माण करणारा आहे. भटक्या कुत्र्यांना खाणं देणं हा गुन्हा नाही तर माणुसकी आहे हे या निर्णयानं सिद्ध केलंय. त्याचबरोबर केवळ प्राणी कल्याणच नव्हे तर सोसायटी संस्कृतीतील असंवेदनशीलतेच्या प्रश्नालाही उच्च न्यायालयानं रोखठोक उत्तर दिलंय. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.